नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे मी माझं सौभाग्य किचन रेसिपी. चला तर आज आपण आगवेगळ्याच रेसिपीला सुरुवात करत आहे. तर आज मी बनवणार आहे डाळबट्टी. तर मी इथं फक्त मुगाची डाळ घेतलेली आहे. तुरीच्या डाळीने पित्त होतं म्हणून मी तुरीची डाळ आणि मसूरची डाळ यूज करत नाही, फक्त मुगाची डाळ यूज करत आहे. तर ही डाळ आता मला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. बघू शकताय आता मी धुवून घेऊन तर इथं मी 3 ते 4 पाण्याने घरगुती डाळ आहे आपली, घरी बनवलेली डाळ आहे ही मुगाची. तर 4 पाण्याने मी डाळ धुवून घेतलेली आहे, इतकी स्वच्छ डाळ धुवून घेतली आहे. तर का तर आपण त्याला पावडर वगैरे मी काय नाही लावलेली, तर अशी डब्यात ठेवलेली, तर ती डब्यातनं काढून फक्त 4 पाण्याने धुवून काढलेली आहे. चला तर आता हे मी फक्त 10 ते 15 मिनटं भिजत घालणार आहे. त्याच्यात थोडंसं पाणी यूज करून, तर त्याच्यात थोडंसं पाणी मला टाकून घ्यायचं आहे आणि मी पाणी टाकून घेऊन थोडीशी 10 ते 15 मिनटं तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने भिजून देत आहे. का तर ही घरगुती डाळ बनवलेली, त्याची एक अर्धी साल अशी राहिलेली आहे, ती परत ना आपल्याला पाण्याने धुवून काढायची आहे. तेव्हा की साल अशा वरती येते आता, आणि साला वरती आल्यामुळं परत न भिजल्यावर डाळ सोपी बनते आपल्याला, ही साल निघून जाते. चला तर आता मी ही साईडला ठेवत आहे आणि गव्हाचं पीठ घेत आहे भिजायला. तर काय बनवणार आहे आज ते पण तुम्हाला सांगवते. मी बनवणार आहे डाळ भट्टी आणि आम्ही खेड्यात बनवायचं त्याच पद्धतीने बनवणार आहे. आणि कसे आमच्या डाळ भट्टी बनवतात हे पण तुम्हाला दाखवतेच. चला तर आता मी ही आपले चपात्या सकाळी नाश्त्याच्या बनवून राहिलेली गव्हाचं पीठ आहे, तर ते पीठ मी तेलात भिजत घातलेलं होतं, बघू शकताय हे तेलात भिजत घालून ठेवून. तर आता आपल्याला काय करायची, डाळबट्टी बनवायची. तर माझ्या भिजवलेलंच पीठ होतं म्हणून मी तिची यूज करत आहे. तर मी हातावर चोळून थोडासा ओवा घेतलेला आहे, ते आपल्याला ओवा मिक्स करायचा आहे. आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकताय उग्ग उलशिक आपली सोडा पावडर घेतलेली मी. चला तर आता ही मी सगळं मिक्स करून घेत आहे. लय आपल्याला घट्ट पण पीठ बनवायचं नाही आणि लय पातळ पण बनवायचं नाही, मिडियम पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ही मिडियम पद्धतीने पीठ भिजून घेत आहे. तर आधीच मी तेलामध्ये भिजून ठेवलं होतं, तुमच्या का असेल तर भिजवलेलं तुम्ही त्याच्या पण बनवू शकता डाळबट्टी. तर हमेशा मी डाळबट्टी कशी पद्धतीने बनवते हे बघत राहतो मी.
बघू शकताय त्याला परत ना आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे का आता हाताला चिपकलं नाही पाहिजे म्हणून. आणि ह्याच्यात खायचा सोडा घातलेला आहे म्हणून हे हाताने थोडंसं मरदळून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं आहे. का तर हे चिपकत नाही हाताला, म्हणून ही आपल्याला उकडीची डाळभट्टी बनवायची. चला तर आता मी हे 2 ते 3 मिनटं साईडला ठेवत आहे, तोपर्यंत तयारी ह्याची करूया डाळीची. चला तर आता इथं मी गॅस चालू करून घेत आहे. तर इथं मी इडलीचं पात्र घेतलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे इडलीचं भांडं. तर ह्याच्यात मी काय केलेलं आहे, इमली टाकत आहे आणि ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे मी गरम करायला ठेवत आहे. पाणी गरम होईपर्यंत आपल्याला ह्या ताटल्यांना तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकताय आता मी ही प्लेट आहे, आता प्लेटांना काय करत आहे, थोडं थोडं तेल लावून घेत आहे. तर तुमच्या आप्याचं भांडं जरी असेल तरी तुम्ही ते पण यूज करू शकताय. माझ्या आप्याचं भांडं नाही आहे म्हणून मी कुकर पात्र यूज करते. तर जी तुमच्या वस्तू असेल ते तुम्ही यूज करू शकताय. तर आपल्याला गावी काय करतायत, गावी उकडून करतायत, आम्ही उकडून करीत होतो हमेशा. तर म्हणलं आता चला मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तेल लावून हे तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्याची छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर ह्या आकाराचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. तर ही पात्रामध्ये ठेवायची, ह्याला काही डिझाईन वगैरे काय काढायचे नाही. तर चला आता इथं तर पाण्याला उकळी आलेलीच आहे, पाणी गरम झालेलंच आहे. तर ही बघू शकताय मी असे गोळे घेतलेले ते बनवून, ते गोळे ठेवते ह्याच्यामध्ये. हे आपल्याला उकडून घ्यायची. तर छोटे मोठे झाले ताटले वाटते. तर ह्याच्यावर झाकण ठेवून घेत आहे. आपल्याला ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या टाईपचे उकडून घ्यायचे. तर चला 3 शिट्ट्या होईपर्यंत बाकीची तयारी करते. तर इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी तेल आहे, ते तेल टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे तेल गरमच करून घ्यायचं आहे म्हणायचं. ते तेल गरम करून घेत आहे मी. तोपर्यंत तेल गरम होऊस तर मी इथे एक डिश घेत आहे आणि ते कढईतलं तेल एवढं गरम झालं नाही तोपर्यंत डिशला लावून घ्यायचं आहे तेल आपल्याला. आता गव्हाच्या पिठाला आधीच आपल्याला तेल जास्त लावण्यात आलेलं आहे आणि लावलंय पण मी जास्त का तर ते चिपकू नये म्हणून लावलेलं आहे. तर हो की मी तेल लावून घेऊन साईडला ठेवत आहे, तोपर्यंत तेल गरम होतंय. चला तर आता बघूया, 15 मिनटं तर झालेलेच आहे इथं. मस्त उकडले तर आता हे मी गॅस बारीक करून हे खाली उतरून घेत आहे. तिथं जे आपण तेल ठेवलं होतं गरम करायला तर तीच कढई परत ना आपण वरती ठेवणार आहे तेल गरम करायला जास्त. तोपर्यंत आपण हे थाळ्या थंड व्हायला काढून घेत आहे मी. बघू शकता चिंचाच्या पाण्याने लागत नाही काय नाही. बघू शकता ही थाळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता ही थाळ्या काढून घेतल्या तर हे आपल्याला गोळे एका डिशमध्ये काढून घ्यायचे. तर मी आता एका डिशमध्ये काढून घेत आहे. इथं मी एक डिश घेत आहे, बघू शकता मी डिश घेतलेली आहे, त्या डिशमध्ये गोळे मी काढून घेत आहे. बघा असे तुकडे पण निघायला लागले ते मतानच.
असे तुकडे निघले पाहिजेत त्याचे. हे जरी तुकडे निघले तरी हे पण असेच बनवायचेत आपल्याला तुकडे. बाकी सगळ्यांना तेल व्यवस्थित लागल्यामुळं कुठे कोणते चेप आले नाही तर. चला तर आता मी ही थाळ्या आधी साईडला ठेवत आहे, गरम आहे त्या. हे तर मी जी डाळ तुम्हाला सांगितलं होतं मी ही डाळ आता एक पाण्याने धुवून काढून आपल्याला शिजाई ठेवायची. तर ह्याला मी थोडंसं धुवून काढते आणि शिजाई टाकायची. तर 1 ते 1.5 तांब्या मी पाणी घेतलेलं आहे. चला तर आता मी शिजाई मांडत आहे डाळ. डाळ शिजूपर्यंत बघा मी डाळीची तयारी करून घेतलाय. कढीपत्ता घेतलाय, जिरे घेतलेत, लसूण घेतलाय कट करून. तर इथं धना पावडर घेतले, पाव चमच हळद पण घेतलेली आहे आणि इथं मिरच्या पण घेतल्या त्या कट करून आणि टोमॅटो पण घेतलाय. आणि हे बघू शकता इथं पाव चमच नमक पण घेतलेलं आहे. चला तर आता डाळ शिजूपर्यंत आता ही जी आपण भट्टी बनवलेली आहे ही जी आपण भट्टी बनवली तर ही भट्टी मला कट करून घ्यायची. तर आता ही थंड झाली मस्तपैकी. तर थंड झाली तर ही मी आता कशा टाईपने कट करत आहे. हे तर मी चाकू घेतलेला आहे कट करायला. तर त्या चाकूला आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. तर मी आता तेल लावून घेतलेलं आहे. हे जे तुकडे निघले तर ह्याच टाईपने आपल्याला कट करून घ्यायचे. तर बघू शकताय का तर मध्ये कच्चे राहणार नाही, तर ह्याची काळजी घ्यायची आपण. बघू शकताय मी इथं दोन साईजचे कट करून घेतलेले, म्हणजे दोन पद्धतीने कट करून घेतले. तर ही पद्धत आहे बघा, ह्या पद्धतीने पण कट करून घेतलेली आहे आणि खारी टाईपने पण कट करून घेतलेली. चला तर आता मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल तर तापलेलं. चला तर आता तेल तर खूप गरम झालेलं आहे, तर आपल्याला ही टाकून घ्यायची तर आणि लय करपून द्यायची नाही तर.
इथे मी छोटं भांडं घेतलेलं आहे, त्या छोट्या भांड्यात काढून ठेवले. तर बरं, तुम्ही सांगा तोपर्यंत आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजची रेसिपी माझी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आता दहावीच्या मुलांचे पेपरची सुरुवात झालेली आहे. तर आता मुलांना पेपरवरनं आल्यावर काय नाश्त्याला पाहिजे हे आपण आता दाखवायला सुरुवात केलेली आहे. तर मुलांना काहीतरी असं चमचमीत चविष्ट खायला जास्त आवडतं, म्हणून आपण मुलांना असेच पदार्थ आता रोज रोज करत राहणार आहे. तर आणि हे आधी पण मी करत होते पण दाखवत नव्हती. तर आता इथून पुढे नक्की तुम्हाला माझी रेसिपी बघायला भेटणार आहे. तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. डाळ पण शिजून झालेली आहे आपली. चला, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तर डाळ तर आपली शिजून झालेलीच आहे, बघू शकताय तुम्ही. बघू शकताय अशी डाळ शिजलेली. तर घरची मुगाची डाळ असल्यामुळं टाईम लागत नाही. तर मी आता इथं डाळ काढून घेत आहे. तर इथं मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. एक पळी आणि थोडंसं तेल मी टाकून घेतलेलं आहे, का तर मुगाची डाळ तेल जास्त लागतं आणि चमचमीत डाळ पाहिजे आपल्याला खायला. तर मी तिथं तेल टाकून जास्त घेतलेलं आहे. तर बघू शकताय, आधी मी लसणाच्या पाकळ्या टाकत आहे. तेल आधीच गरम होतं, आपण बट्टी तळलेली, त्याची बट्टी तळली त्याच्यामुळं तेल आधीच गरम असल्यामुळं आपण लगेच लसूण घेतलेला आहे त्याच्यात टाकून.
त्यानंतर आपल्याला थोडासा लसूण, त्याला गोल्डन कलर आला की आपल्याला मिरची घालून घ्यायची. लगेच आपल्याला मिरची टाकून घ्यायची. मी मिरची पण टाकून घेतली आहे. मिरची पण तळून झालेली आहे, तर आपल्याला जिरे आहेत ते जिरे घालून घ्यायचे इथं. जिरे टाकल्यानंतर कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. तर मुगा डाळ शिजाय टाकण्याआधी डाळीसोबत आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे ह्याच्यात काय मिठाचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर मी इथं मिठाचा वापर वगैरे करत नाही आहे, का तर डाळीत मीठ घातलेलं आहे आपण. तर आता हे सगळे परतून झालेले, तर एक ते टोमॅटो घेतलेले आपण कट करून, ते टोमॅटो ह्याच्यात मिक्स करायचे. चला तर त्या टोमॅटोला पाणी सुटूपर्यंत, तेल सुटूपर्यंत आपल्याला त्यावरती झाकण मांडून घ्यायचंय. चला तोपर्यंत बघूया आपण भट्टी आपली कशी झालेली आहे. बघू शकताय एकदम आतमध्ये शिजली गेलेली आहे आणि मस्तपैकी शिजून झालेली आहे. तर ही जास्त तळल्यामुळं आणि उकडल्यामुळं त्रास होत नाही पोटाला. ह्या टाईपची कधी पण डाळभट्टी करा. बघू शकताय तुम्ही, मी तुम्हाला अखंड फोडून दाखवली. ओके, कधी पण डाळभट्टी करताना तेलामध्ये टाकून घ्यायची आधी उकडून घेतल्याच्या नंतर, आणि नंतर आपल्याला डाळीसोबत मुलांना खायला द्यायची, तर मुलांना त्रास होणार नाही अशी पण आपण याची काळजी घेतलीच पाहिजे. तर बघू शकताय मी दोन प्रकारची भट्टी काढलेली आहे. तुम्हाला कोणती साईज आवडली नेमकं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खारी टाईप आवडली का पावागत केलेली पावा टाईप आवडली, नक्की कमेंटमध्ये सांगू शकताय. तर ह्या टाईपने डाळबट्टी बनवा. बघू शकताय हाताला तेल पण लागत नाही. चला तर आता डाळीला फोडणी देऊया तोपर्यंत.
बघा, मस्त कलर आलेला आहे ह्याला. तर आता मी ह्याला काय करत आहे, आपल्याला पाणी जास्त घालायचं नाही डाळीला, तर त्यामध्ये डाळ टाकून घेत आहे. चला तर डाळ पण शिजून झालेली आहे. तर अशी घटमूट डाळ डाळभट्टीसोबत छान लागते खायला, बघू शकताय. अशा टाईपची डाळभट्टी बनवायची. कोणाकोणाला आवडते परत एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मी इथेच व्हिडिओ खतम करत आहे.